माझं नाव रेश्मा चव्हाण. आम्ही बापूजी बुवा नगर, पिंपरी चिंचवड येथे राहतो. तर आम्ही 7 तारखेला पायी निघालेलो आहे मंत्रालयाकडे मंत्री साहेबांना भेटण्यासाठी. तर आम्ही इथं 13 तारखेला पोहोचलेलो आहे.
काय प्रकरण आहे?
प्रकरण असं आहे की आमच्या मुलांना जातीवाचक शिवीगाळ करून हाणमार केली आणि त्याची आम्ही तक्रार द्यायला जात होतो, तर पोलीस प्रशासनाने आमची तक्रार वगैरे काही घेतली नाही आणि त्याला लपवण्यासाठी यांनी आमचं शौचालय पाडलं. शौचालय पाडून पाणी बंद केलं आणि आमच्या लेकरांना मारहाण केली. कारवाई दरम्यान पोलिसांनी आमच्या लेकराला मारहाण केली. पुराव्याचा मोबाईल हिसकावून घेतला पुरींना मारून हारून. आणि तुम्हाला सांगते, पुराव्याचा मोबाईल हिसकावून घेतला, आम्हाला तिथं बसवलं 12-12 वाजेपर्यंत तुमची कंप्लेंट घेतो म्हणून आणि आमच्याकडून फरशा पुसून घेतल्या. आणि तुम्हाला सांगते की आता इथं येऊन बी आम्हाला इतके दिवस झाले, तर इथं येऊन बी आम्हाला फक्त खोटी आश्वासनं द्यायला लागलेत आणि नुसतं बसून खालच्या खालीच पळवून लावायला लागलेत आम्हाला.
चलेगा, वो कट जाएगा।
वरती जाऊ द्या.
इसका फेस आ रहा है ना आधा इधर बाजू में।
वरती अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं की यांची मी सोमवार मंगळवार भेट घालून, पण तरी पण इथं पण फसवायला लागलेत आम्हाला सगळे. आणि आता म्हणतात की पोलीस म्हणतात की मुंबईत येऊन आम्ही तक्रार घेतो, आता आम्ही तक्रार घेतो. अहो, तुम्ही तक्रार घेता, सगळं करता, आम्हाला प्यायला पाणी नाहीये, आमचं जीवन बंद आहे, आमची इज्जत झाकायला माणूस नाही, आमचं टॉयलेट पाडलंय 6 महिन्यापासून, आम्ही उघड्यावर शौच करतोय. हा, आता तीन तीन आमचे भाव असताना मुख्यमंत्री आणि तुमची लाडकी बहीण न्यायासाठी पायी येते इथं, तरी आमच्या एक बी भावाला भेटायला टाइम नाही आम्हाला. आता आम्ही कुठं जायचं सांग?
मी अशोक साने, मातंग क्रांती मोर्चाचा महाराष्ट्र समन्वयक आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा महाराष्ट्र प्रदेश सचिव आहे. आणि यांचा स्वतः मागच्या महिन्यामध्ये आपलं ते मागच्या चपाती समोर हे न्यूज आल्यामुळे आम्ही आलो होतो. आज गेल्या 2 वर्षापासून हे फॅमिली एक संघर्ष करत आहे आणि त्यांना न्याय न भेटल्यामुळे हे लोक पुण्यावरनं चालत आले तिथं मुंबईला आणि अजूनही त्यांना कसल्या प्रकारे न्याय नाही मिळाला आहे आणि जोपर्यंत न्याय त्यांना भेटणार नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्या संगती आहोत. भेटून आश्वासन देत आहे. बोलो.
जय भीम. मी बाळासाहेब पवार, महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, राष्ट्रीय अध्यक्ष दीपूभाऊ निकाळजे यांचे पक्षाचे महाराष्ट्र कार्याध्यक्ष आहे. ह्या ताईंना की पुण्यावरून चालत मुंबईत यावं लागतं, खरं ते खूप मोठं दुर्दैव आहे. माझी देवाभाऊला एवढीच विनंती आहे आणि त्या जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा की 2 3 3 दादा असताना एका लाडक्या बहिणीला पुण्यावरून न्याय मिळण्यासाठी पुण्यावरून पिंपरी चिंचवड तिला आझाद मैदानपर्यंत चालत यावं लागतं. ही खूप दुर्दैवीची गोष्ट आहे. म्हणून देवाभाऊंना विनंती आहे की आपण ज्या पद्धतीने लाडल्या बहिणीचं कौतुक, लाडल्या बहिणीच्या पाठीशी उभं राहतात, तसं या ताईच्या पाठीशी उभे राहून ताईला न्याय द्यायचं काम आपण कराल. अन्यथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाऊ निकाळजे, आमची तर लाडली बहीण आहेच आहे, यांची ती योजना आहे म्हणून आज हे लाडली बहीण लाडली बहीण म्हणतायत. आमची समाजाची आहे, आम्ही तर ताईबरोबर सातत्याने असू, पुढेही राहू. पण आता योजनेपुरते का नाही, लाडली बहीण या देवाभाऊनी आणि दादानी यांनी बहिणीसाठी संरक्षणाची बाजू मांडतात. तर माझी या तिघा दादांना विनंती आहे की पिंपरी चिंचवडीत चालत आलेली आपली लाडकी बहीण आहे आणि तिचं कुटुंब आहे. आज त्या मुलांचं शाळेचा प्रश्न आहे, आज ते शाळेपासून वंचित आहेत. तर तिथल्या पोलीस प्रशासनाने त्यांना कसल्या प्रकारची मदत केली नाही, खरं त्याची तुम्ही जाब विचारला पाहिजे आणि ताईला न्याय द्यायचं काम केलं पाहिजे. आम्ही ताईच्या सोबत आहोत, ताईला शेवटपर्यंत न्याय मिळेपर्यंत आम्ही त्यांच्यासोबत राहू. जय भीम, जय महाराष्ट्र.
या राज्यामध्ये, पुरोगामी म्हणणाऱ्या राज्यामध्ये दलितावर अशा पद्धतीचे अन्याय अत्याचार अत्यंत मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये जरी पुण्यामध्ये ही आमची भगिनी तिथून चालत आलेली आहे, त्या ठिकाणी त्यांना पोलिसांनी देखील त्यांना अटेंड केलं नाही. ही दुर्दैव आहे या महाराष्ट्राचं. आणि घरात घुसून मारण्यापर्यंत जातीवाद्यांची अशी मजल झालेली आहे की त्यांना कायद्याची काही भीतीच वाटत नाही. मला असं वाटतंय की लाडक्या बहिणीला एका साईडला कौतुक करायचं आणि दुसरी लाडकी बहीण इथं रस्त्यावर येऊन बसते, तर हे अत्यंत दुर्दैवी आहे. मातंग क्रांती महामोर्चा यांच्या या आंदोलनाकरिता, या महिलेच्या सर्व म्हणजे कुटुंबाच्या आणि त्यांच्या असणाऱ्या समस्याकरिता आम्ही त्यांच्यासोबत आहोत. दुर्दैवानं पोलिसांना त्याच ठिकाणी त्यांना न्याय देणं अपेक्षित असतं, तरीही गोरगरीब लोकांना कुणी काही जाब विचारणारा नाही असं म्हणून पोलीस जर वागत असतील तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी लाडक्या बहिणीच्या पुढचं राज्याची लाडकी मुख्यमंत्री बहीण योजना जी काही तुम्ही थाटात चालवता, एका साईडला एका भगिनीवर असा अन्याय होत असेल तर ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि मातंग क्रांती महामोर्चा अत्यंत नेटाने त्यांच्यासोबत राहील. मातंग समाज संपूर्ण जर मी या ठिकाणी आवाहन केलं तर मग पुढचं त्या ठिकाणी जी काही कायदा सुव्यवस्थेची गोष्टी घडतील ते पोलीस प्रशासन आणि शासन जबाबदार असेल. आता ज्या पोलिसांनी त्यांना या पद्धतीची वागणूक दिलेली आहे, ही मुलं आहेत, लहान मुलं आहेत, मायनर मुलं आहेत, त्यांच्या हातातून मोबाईल हिसकावून घेणे किंवा त्यांना दमदाटी करणे, त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. मुख्यमंत्री साहेबांना आमची एवढीच विनंती आहे.